हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची संध्याकाळची वेळ आहे आणि मी दिवा लावत आहे. लाईट गेलेली आहे पूर्ण दिवस, सकाळी 9ला लाईट गेलेली, ती अजूनही लाईट आलेली नाही आहे. संध्याकाळी 7:30 नंतर लाईट आलेली आहे. तर काय झालं आहे माहिती नाही, सारखी सारखी उन्हाळ्याची रोज लाईट जाते, 4-4 5-5 तास लाईट नसते आणि मग ब्लॉग करायला, व्हिडिओ घ्यायला मला खूप प्रॉब्लेम होतो. तर माझा उपवास असतो गुरुवारचा दर गुरुवारी. तर आता उपवास सोडण्यासाठी नैवेद्य काय दाखवावं गोड, तर म्हटलं चला आपण आता shira करूया. तर आमच्याकडे सगळ्यांना shira आवडतो. तर मी सांगितलेल्या ह्या पद्धतीने जर तुम्ही shira केलात ना तर खूप आवडेल सगळ्यांना, छान लागतो. काही जणांना माहिती पण असेल हा shira, आपण प्रसाद जसा करतो तसा केळी वगैरे टाकून, तर मी तो तसा shira करत आहे. तर 2 मोठ्या वाट्या मी रवा घेतलेला आहे, चाळून घेतला आहे स्वच्छ करून, आणि तूपसुद्धा मी जवळजवळ 1 वाटी घेतलेला आहे. आणि तो असा बदामी कलरपेक्षा जास्त भाजायचा आहे थोडा, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घालणार नाही आहोत, त्यामुळे तो तर जरा जास्त भाजायचा. त्यामध्ये केळी टाकायची आणि ती बराच वेळ छान अशी खरपूस हे त्या तुपामध्ये भाजली पाहिजे अशी, त्याचा एकदम छान वास सुगंध सुटतो रवा आणि त्या केळीचा एकत्र केला. एवढा वेळ तुम्हाला ते केळीचे तुकडे त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं कोमट दूध टाकायचं आहे, थंड दूध टाकू नका, कोमट करा आणि मग टाका. तर मी इथे 1 कप घेतला पहिले, तर मला जास्त कोरडा वाटला तर मग मी अजून 1 कप दूध टाकलेलं आहे. तुम्ही तुम्हाला किती मऊ हवा आहे, किती घट्ट हवा आहे shira त्यानुसार करा. तर मी अजून 1 कप दूध टाकले, म्हणजे 2 कप दूध टाकले आपण.
त्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी मी बारीक रवा घेतला एकदम. आता यामध्ये मी 1.5 कप साखर टाकणार आहे, त्याच कपनी मोजली आहे. आणि साखर अगदी छान विरघळून द्यायची आहे. दूध जोपर्यंत पूर्ण हे त्यामध्ये मिक्स होत नाही, कोरडं होत नाही तोपर्यंत साखर टाकायची नाही, नाहीतर shira कडक होऊ शकतो. हे पहा, अजून अर्धा कप साखर मी टाकलेली आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर साखर विरघळल्यानंतर थोडा वेळ त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, वाफ द्यायची आहे शिऱ्याला. अगदी थोडा वेळ 4-5 मिनटं द्यायची. वाफ दिल्यानंतर shira एकदम मऊ आणि एकसारखा शिजला जातो. आणि मग पुन्हा हलवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल किती मऊ झाला आहे shira. आणि आता यामध्ये आपण वेलची पूड टाकणार आहे. गॅस बंद करणार आहे, नाहीतर मग वेलचीचा वास उडून जाईल पूर्ण. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम सुद्धा घालू शकता. आता हा नैवेद्य दाखवत आहे मी. तर मला संध्याकाळी 8-8:30 होत आले होते, तर मी तुळशीचं पान तोडलेलं नाही आहे, त्यामुळे नैवेद्य दाखवताना प्रसादावर ठेवण्यासाठी तर फक्त मी नैवेद्य दाखवला आहे. हा होता गुरुवारचा दिवस. आता दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं मुलाच्या शाळेमध्ये. तिथे मीटिंग होती शाळेमध्ये, तर मी पूर्ण स्वयंपाक रेडी केला. 11 वाजता मीटिंग होती, तर शाळेमध्ये जाऊन मीटिंग अटेंड केली मी. तिथे थोडी माहिती सांगतात पूर्ण अकॅडमिक इयरमध्ये काय काय घेणार, कशा कशा ॲक्टिव्हिटी असणार वगैरे. शाळेनंतर मग आम्ही स्मार्ट सुपर स्टोअरमध्ये गेलो होतो. मला गहू घ्यायचे होते, कारण मी पूर्ण सामान इथे भरत नाही कुठल्या मॉलमध्ये, मी किराणाच्या शॉपमध्ये भरते. पण जे काही चांगलं मिळत नसेल किंवा मिळालं नाही तर मी असं बिग बाजार किंवा डीमार्ट किंवा अशा ठिकाणी येऊन मी भरते. तर इथं तुम्हाला थोडंसं दाखवते आहे.
बरेच तिथे ऑफर्स चालू होत्या शॉपिंग मॉलमध्ये. तर मी इथे गहू घेण्यासाठी आले होते, पण आता तुम्हाला तर माहितीच आहे, थोडीफार जास्तीची शॉपिंग होतेच आपली. तर इथे हा जे खाऊचा एक तिथे लावलेले असतात खाऊ, तर ह्यातले खाऊ आम्ही घेतो नेहमी दरवेळेस, जसं की चकली, बटर चकली किंवा आता ह्या फरसाण किंवा अजून बरेच काही काय असतात त्यामध्ये, मठरी वगैरे अशा टाईपचा थोडंफार घेतो आम्ही. तर हे घेतलेलं आहे. तर इथे मला दिसलं की आम्हाला स्वीट घ्यायचं होतं एक, तर तिथे मला दिसले चितळ्यांचा हलवा. मी आधी पाहिला नव्हता, पण मला इथे दिसला, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवत आहे गाजर हलवा चितळ्यांचा. तर तो 145 काहीतरी असं होते त्याच्यावरती प्राईस. मग आम्ही घेतलं श्रीखंड. त्यानंतर इथे होतं जलजिराचे हे विकत होते, इथे ऑफर चालू होती यामध्ये, तर आम्हाला ते सुद्धा मिळालेलं आहे. काहीतरी 34 का काही रुपयाला मिळालं आहे, 6 रुपीज ऑफ होते त्यावरती, तर ते घेतलं आम्ही. मग त्यानंतर हे बरीचशी शॉपिंग झाली आमची. मुलाचं कंपास बॉक्स वगैरे, पेन्स वगैरे, कांदे तिथे मिळाले आम्हाला. आणि त्याच्या बाहेरच बघा इथे मोफत ताक आणि पाणी थंड वाटत होते. हे शीख लोक होते, तर ते वाटप करत होते, तर तिथे आम्ही थंडगार ताक पिलं छान, खूप बरं वाटलं, कारण खूप ऊन होतं बाहेर, 1-1.5 वाजला असेल. त्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं. जेवण केल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळी 5 वाजता आम्ही हे मुलाच्या शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी दिली होती की 3 कप घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये त्यांना कुठलंही झाड लावायचं होतं. तर त्याच्यामध्ये असं होतं की एकामध्ये फक्त माती पाहिजे. आता हे बघा, या दुसऱ्या कपमध्ये तो टाकतो आहे शेणखत, तर हे शेणखत, आणि तिसऱ्या कपमध्ये टाकायचं होतं युरिया. तर अशा प्रकारे 3 कप तयार करायचे होते वेगवेगळे, आणि त्याच्यामध्ये कुठलं तरी बी टाकून तुम्ही त्याचं निरीक्षण करायचं आहे की कोणत्या कपमध्ये सगळ्यात जास्त लवकर झाड उगवतं आहे. हे पहा, हे 3 कप आम्ही तयार केलेले आहेत वेगळे. आता यामध्ये आम्ही मोहरी टाकलेली आहे, मस्टर्ड जे आपण म्हणतो ते, कारण मोहरी लवकर उगवते, कारण आम्हाला ते सबमिट करायचं आहे नंतर लगेच 2 दिवसांनी म्हणून. आता यावर पुन्हा थोडी थोडी माती टाकणार आहे. आता यानंतर यावरती आपण पाणी टाकूया थोडं थोडं.
अजूनही लाईट आमच्या इथे गेलेलीच होती, दुसऱ्या दिवशीसुद्धा लाईट गेलेली होती. आता हे शूट करतानासुद्धा दोनदा लाईट गेलेली आहे. एवढं गरम होत होतं ना, पूर्ण दिवस असं गरममध्ये गरमाईमध्ये काढावा लागतो आहे आम्हाला. आता हे मी तिथे घेतले कांदे, मला 5 किलो कांदे आहेत, 1 किलो 21 रुपयाला होते, त्यामुळे मग मी ते 5 किलो आणले. 103 रुपयामध्ये मला 5 किलो कांदे मिळाले तिथे. आता हे छोटे थोडेफार खरेदी, बिस्किट्स वगैरे कधी लागतात म्हणून हे जलजिऱ्याचं पाकिट बघा. त्याच्यानंतर मग बरेचसं काही. आता ही कॉम्पस बॉक्स 99 रुपयामध्ये मिळाली आहे. मुलाची खराब झाली होती त्यामुळं घ्यायचीच होती. हे पेन्स, जेल पेन आहेत, 10 रुपयाला मिळालेले आहेत. तसे आम्ही 5 का 6 काहीतरी आहेत पीस त्यामध्ये. त्यानंतर हे उपासासाठी लागणारं चिवडा, लक्ष्मीनारायण चिवडा, हे मध्ये आधे खाण्यासाठी वगैरे किंवा कधी समजा उशीर झाला डब्याला, छोट्या डब्यात द्यायला काय तर म्हणून ते घेतलं होतं. हे बॉर्बॉनचे बिस्किट आहेत, हे 3 घेतले तर त्यावर 2 काहीतरी फ्री होते, असे घेतलेले आहेत. अशी सगळी बरीचशी खरेदी केली मी. तर 2 ते 2,500 हे फालुद्याचं पाकीट, 2 ते 2,500, 2,500वरती आपल्याला काहीतरी 1 किलो साखर त्यावर फ्री मिळते. हा मुलाला शर्ट घेतलेला आहे, हा आवडला होता म्हणून घेतला. मुलांची हाईट वगैरे लगेच वाढते, त्यामुळं एक घेऊन ठेवला होता कुठे जायला लागलं तर. 250 रुपयामध्ये हा शर्ट मिळालेला आहे. हे आपलं तेल घेतलेलं आहे, आपलं सफोला ॲक्टिवचं. हे मी 10 किलो गहू घेतलेला. हा गहू खूप छान आहे, गुड लाईफचा. पोळ्या एकदम मऊ होतात त्यांनी, त्यामुळे मी तोच घेते. ही 1 किलो साखर मिळाली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1000च्या खरेदीवरती आपल्याला हे ग्लासेस मिळणार होते, काचेचे ग्लास आहेत, 199 रुपयात मिळालेले आहेत. ॲक्च्युली त्याची प्राईज होती 599 त्यावर. हे पहा, खूप चांगल्या क्वालिटीचे मला मिळाले ते, तर हा फायदाच झाला माझा. तर छान मिळाले, कारण उन्हाळा पण आहे आत्ता, त्यामुळं लागणारच होते, फुटले होते माझे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुम्ही विसरता आहात तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. सगळ्यांना बाय बाय.